Kolhapur जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे सर्वेसर्वा गुरुवर्य बाळासाहेब उर्फ यशवंत राजाराम गायकवाड बाळदादा यांचा मोतीबाग तालीममध्ये अर्धपुतळा बसवला आहे. याचे अनावरण 9 फेब्रुवारी रोजी खासदार शाहू महाराज छत्रपती आणि माजी खासदार संजय मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. नवीन मल्लांना कुस्तीचा आदर्श पुढे राहावा याच उद्देशानं तालीम संघाने बाळासाहेब गायकवाड यांच्या अर्धपुतळ्याची योजना आखल्याचं व्ही. बी. पाटील यांनी सांगितलं. तसंच राष्ट्रीय तालीम संघाच्या मोतीबाग तालीम इथं बांधण्यात आलेल्या मल्लवसतिगृहाचे उद्घाटन खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार राजन क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याचंही व्ही. बी. पाटील म्हणाले.
9 तारखेला kolhapur तालीम संघ याच्या वतीने मोतीबाग तालीम इथे बांधलेल्या वसतिगृहाचं उद्घाटन आणखी गुरुतुल्य आमचे बाळदादा यांच्या अर्धपुतळ्याचं उद्घाटन, आता हे संयुक्त कार्यक्रम 9 तारखेला सकाळी 10 वाजता खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक, बंटी पाटील आणखी बाळासाहेब लांडगे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या संयुक्त कार्यक्रमाचे उद्घाटक शाहू महाराज, आणखी पुतळ्याचे अध्यक्ष संजय मंडलिक साहेब आणि हॉलचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर असा हा संयुक्त कार्यक्रम आम्ही करत आहे. बाळदादांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम अरेंज केला होता आणि त्या अर्धपुतळ्याचं काम झालेलं आहे. 9 तारखेला ते आम्ही घेत आहे. त्यामुळं सर्व कुस्ती प्रेमिकांनी या समारंभाला हजेरी लावावी अशी आमची विनंती आहे.